पोरं नमस्कार. रात्रीचे 1 वाजून 4 मिनटं झालेत. दिल्लीहून छत्रपती संभाजीनगर आणि तिथून परभणीमध्ये नेमकाच पोहोचलो आहे. पण उद्या गणेश चतुर्थी आणि त्यानिमित्त पोरांना आणखी काय करायचं? तुम्ही म्हणसाल सर आता 50 रुपये फीस का? तर लक्षात घ्या, तुमच्या आशीर्वादानं तुमच्या प्रेमापोटी दिल्लीला गेलो. दिल्लीमध्ये फार मोठा सत्कार झाला आणि त्या सत्कारामध्ये त्यांनी एक आगळी वेगळी ट्रॉफी आपली बनवली. पहा, इथं थाटात मी उभा आहे, बाजूला कंपनीचं नाव आहे आणि आपल्या क्लासचं नाव आहे, त्याच्या बाजूला क्लासचा लोगो आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या आशीर्वादामुळं पहा लक्षात घ्या, हे फक्त तुमच्यामुळं भेटलं आहे. आणि म्हणून आणखी काय करता येईल तर बाबा उद्या संकट चतुर्थी नंतर भविष्यात पुन्हा आपल्या वाढदिवसाच्या दिवशी एक वर्षभर 8 महिने जवळपास तुम्हाला शिकवायचे. यामध्ये प्रत्येक शिक्षकांचे उद्यापासून नियमित क्लास होतील. मग ते 10वी फाउंडेशन असेल, नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, त्यानंतर बाळांनो RRB असेल, NTPC असेल, अग्निवीर असेल, SSC GD असेल, कौटिल्य बॅच असेल, महानगरपालिका बॅच असेल, अंगणवाडी सेविका असेल किंवा तलाठी भरती असेल, पोलीस भरतीची शौर्य बॅच असेल, प्रत्येक बॅचमध्ये क्लास होणार आहे. प्रत्येक बॅचमध्ये नियमित वेळेत शिक्षक शिकवणार. उद्यापासून प्रत्येकाचे PDF मी स्वतः रात्री 10च्या दरम्यान प्रत्येक बॅचमध्ये अपलोड करेल, म्हणून ताण घेऊ नका. तुमचे 15 रुपये देखील मी वाया जाऊ देणार नाही. आपण परभणीत काम करायच्या उद्देशाने आलो होतो, एवढं दिलंय, कळलं का? कधी वाटलं नव्हतं आपल्या नशिबात हे भेटल, ते फक्त तुमच्यामुळे आहे. म्हणून काही करल, जो शब्द दिलाय त्या शब्दापासून कधीही बाजूला जाणार नाही. तर उद्याच्या दिवस पुन्हा ही बॅच केवळ 50 रुपयाला आहे. कोणतीही बॅच घ्या, नंतर पुन्हा ऑफर भेटणार नाही म्हणून सांगायलो, कारण आता 8 महिने फक्त या ज्या बॅचमध्ये पोरं जॉईन आहेत त्यांना कंटिन्युअली शिकवायचे. जे पोरं लहान शालेय स्पर्धेचे जॉईन झालेत त्यांना केवळ 15 रुपयामध्ये शिकवायचे. त्यामध्ये लक्षात घ्या, मराठीचे शिक्षक बोलवलेत गणिताला, आणि आता शालेय स्पर्धेमध्ये जे 200 रुपयाला एक बॅच करणार आहे त्यामध्ये 5वीपासून 10वीपर्यंत लेकरांना गणित, बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर विज्ञान, इंग्रजी है ना, हे विषय देखील अतिशय सोप्या पद्धतीनं शिकवायचे असं ठरवलं आहे. त्यांच्यासाठी बढियापैकी केरळचा 2 स्टाफ मला भेटला आहे. काल मी दिल्लीला गेलो, त्या ठिकाणी मोठमोठे चॅनलवाल्या लोकांच्या भेटी झाल्या, त्यांनी आपलं काम पाहिलं, त्या कामाबद्दल कौतुक केलं. पण ते कौतुक म्हणजेच नवीन एक जबाबदारीचं ओझं आहे, ती जबाबदारी पेलायची आहे, आणखी भरपूर मोठं काम करायचं आहे. काही जण कमेंटमध्ये म्हणतात की सर आता राजकारणाची हवा लागली का? मी आवर्जून सांगितलं बाबा आपला एकच पक्ष, अभ्यासावर लक्ष है ना, सध्या तरी नाही आणि कधीच नाही. सध्या जे काम चालू आहे ते नंबर 1 आहे, जे लोक प्रेम करतात ते नंबर 1 आहे. दिल्लीमध्ये जर लोक आपल्यासोबत सेल्फी काढत असतील, महाराष्ट्रातले लोक नुसत्या एका स्टोरीवरून भेटायला येत असतील, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये विमानतळातून बाहेर पडायला मला 1 तास लागत असेल, तर हे प्रेम एखाद्या शिक्षकाला भेटणं साधी गोष्ट नाही. पण त्या भूमिकेपासून बाजूला जायचं, कुठे एखाद्या नेतेगिरीच्या अंगलट यायचं, कुठल्या तरी नेत्याला बापापेक्षा श्रेष्ठ मानायचं, त्याचा प्रचार करायचा आणि पडल्यावर आसमान से टपका, खजूर पे लटका आणि घरकाना घाटका, हे बेकारचोट चाळे करण्यापेक्षा ज्या क्षेत्रात आपण आहेत त्या क्षेत्रात टॉप राहू, तिथं गोरगरीब लेकरांचं कल्याण करू. आताही आपल्याकडे गाड्या घोड्या, येणाऱ्या काळात बंगला घर बीर सर्व होईल. मग नेता होऊनच वेगळं काय लगे करणार आहे? त्याच्यापेक्षा मोह जे चाललंय ते चाललंय, तुम्ही माझा अंदाज लावू नका. मला अंदाज बिंदाज सर्व कळतंय. सांगायचं तात्पर्य, तुमच्यामुळं ह्या गोष्टी भेटल्यात हे मी विसरणार नाही. कळलं का? Always love you all my dear student, हे ध्यानात ठेवा. ही ट्रॉफी तुमच्यामुळं आहे, म्हणून उद्या जरी तुम्हाला वाटलं तर ही बॅच सर्वांनी केवळ 50 रुपयामध्ये जॉईन करायची. कुठलीही बॅच घ्या, याच्यामध्ये टेस्ट सिरीज आहे, तिची पण फीस उद्या कमी होईल. आणि हा संध्याकाळी 1 वाजून जवळपास 10 मिनटं झालेत, सकाळी 10 वाजता यूट्यूब चॅनलवर आपला व्हिडिओ अपलोड होईल, त्यानंतर इंस्टाग्रामवर, त्यानंतर फेसबुकवर हा व्हिडिओ होता येईल तेवढं शेअर करण्याचा प्रयत्न करा. 50 रुपये फीस का? आता काही म्हणतील पुन्हा विषयकच करायची होती, तर ते ॲप आपल्या घरचं नाही, त्याला जरी आपण म्हणलं तर तुम्हाला ही गोष्ट बोलू नये आपण. जेव्हा मला विश्वासही नव्हता, म्हणजे ॲपवाल्याला विश्वास नव्हता पण मला होता, आपल्याला पहिले 20 लाख रुपये भरावे लागलेले आहेत. हां, 18% GST असतो त्याला. कळलं का? 15 रुपये फीस भरत असताना तुम्ही 100 रुपयाची बॅच घेताना तुम्हाला पाहिलं असेल, तुम्ही 1 रुपया 7, 100 रुपये 7, 107 रुपये लागले असतील, कधी 103 लागले असतील, तर त्यांचा टॅक्स त्यांना काढून घ्यायचा होता. पण सध्या त्यांना सांगितलं बाबा आमचा टॅक्स परवडत नाही किंवा आम्ही मायनस चाललो, त्यामुळे एक काम करा, मिनिमम 50 रुपये तरी फीस ठेवा. पण त्या आग्रहस्तव आपल्याला ती फीस ठेवण्यात आलेली आहे. आणि मी इकडं पहा, जे पोटात आहे ते होटात आहे म्हणून बोलत असतो. हा, त्यामुळे बाळांनो कुठलंही नुकसान होणार नाही. उद्यापासून सुरळीत माझा 2 ते 4च्या दरम्यान क्लास आहे, तो क्लास करा. सर्वांच्या PDF येतील, ताण घेऊ नका. आणि येणाऱ्या भरतीत आपल्याला लागायचे, येणाऱ्या भरतीत आपल्या अंगावर गुलाल पडलाच पाहिजे. कळलं का? शेवटी आपण म्हणलो पाहिजे काही हो जिंकला भावा, हे कोणतरी याबद्दल बोललं पाहिजे. म्हणून कुठलीही बॅच घ्या, ती बॅच केवळ 50 रुपयाला आहे. इतरांनाही सांगा आणि तुम्हीही जॉईन व्हा. कारण का आपला एकच ध्यास, वनली अभ्यास या तत्वावर चालायचे, तेव्हाच आपल्या घराचं चित्र बदलणार आहे. म्हणून बढियापैकी अभ्यास करा, भरपूर मोठ्या जागा आहेत, कळलं का? आणि या जागेत आपण लागलोच पाहिजे ही भूमिका ठेवा, एकनिष्ठ राहा, अभ्यासात सातत्य ठेवा आणि कोणाचेच प्रयत्न या जगात वाया जात नाहीत, एवढी गोष्ट लक्षात घ्या. सर्वांना भावी वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. आपल्या ॲपचं नाव आहे VK class. यूट्यूबला त्याची खाली लिंक येईल, ती इतरांनी सांगा, स्वतःही जॉईन व्हा. ओके, संध्याकाळी रात्री 9 वाजता भेटू आपण पुन्हा आपल्या चॅनलवर एक आगळा वेगळा विषय घेऊन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.